नमो नमः छात्राः. पश्यन्तु अत्र यथा यूयं सर्वे जानीथ, वयं कुत्र अस्ति इति पाठं पठितुं प्रारम्भं कुर्मः. पृष्ठक्रमांक चतुर्विंशतिः अस्ति. तुम्हाला आठवतंय ना कुठे आहे? तर ते ठिकाण, स्थान दर्शवण्यासाठी म्हणून जी सप्तमी विभक्ती वापरली जाते त्याचा अभ्यास आपण इथे करतोय. जसं तुम्हाला आधी सांगितलं होतं की फलम कुत्र, फलम वृक्षे, कुपी कुत्र, कुपी स्यूते, या पद्धतीने तुम्हाला वापर सांगितला होता. आता तो पुल्लिंगाचा वापर होता, आता आपल्याला नपुसकलिंगाचा वापर बघायचा. बघा, चंद्रः कुत्र, पश्यन्तु अत्र चित्रे, चंद्रः कुत्र, चंद्रः गगने, चंद्रः गगने. आपण आकाश शब्द पण पाहिला पहा गगनाला, याच्या आधी आपण चित्रवर्णन केलं होतं तेव्हा. मग तुम्ही इथं म्हणाल चंद्रः आकाशे, चालेल का? हो चालतंय की, येते लक्षात. चंद्रः गगने. अत्र पश्यन्तु, अत्र मीनाः, मत्स्याः, मीनाः. हम्म मीनाः कुत्र तरन्ति? मीनाः जले तरन्ति. मीनाः कुत्र तरन्ति? मीनाः जले तरन्ति. येते का अर्थ लक्षात येतोय का? मासे कुठे तरंगतायत, कुठे पोहतायत? मासे पाण्यात पोहतायत. येते लक्षात या पद्धतीने. हम्म मग तसंच जर उदाहरण आपल्याला करायचं झालं तर बघा बरं इथे कशी उदाहरणं दिलेली आहेत ती बघा. हां, कृती ही असते अत्र. शिक्षकः शब्दं वदति, छात्राः शब्दरूपं वदन्ति, यथा गृहं गृहे. पुस्तकामध्ये आहे बघा तुमच्या, सापडलं का? पान नंबर चोवीस वरती बघा वरती. मग आता कोणकोणते शब्द दिले तिथे आमध्ये बघा, पात्रम, द्वारम, मुखम, पुष्पम, फलम, शाकम, पुस्तकम, पानकम आणि दुग्धम. बरोबर, हे सगळे शब्द दिलेत. आता आपल्याला त्याचं रूप करायचे आहेत. बरोबर आहे. मी एक करून एक दोन तुम्हाला करून दाखवते, ऐका बरं का. हे पहा, गृहम गृहे, गृहम गृहे, पात्रम पात्रे, पात्रम पात्रे, द्वारम द्वारे, द्वारम द्वारे, मुखम मुखे, मुखम मुखे, पुष्पम पुष्पे, पुष्पम पुष्पे. कळतंय? आता राहिलेले तुम्ही करायचे, मी सांगणार हळूच, तुम्ही मनात तोपर्यंत माझं उत्तर येणारच आहे, पण माझं उत्तर यायच्या आधी तुमच्या मनात शब्द तो यायला पाहिजे. मग तुम्ही गेस करा की आपण बोललेलं बरोबर आहे का चूक आहे. ओके, सी पुष्पम पुष्पे, पुष्पम पुष्पे, फलम फले, फलम फले, शाकम शाके, शाकम शाके, पुस्तकम पुस्तके, पुस्तकम पुस्तके, पानकम पानके, पानकम पानके, दुग्धम दुग्धे, दुग्धम दुग्धे. आलं लक्षात? आता याचा वापर आहे का बघूयात. मी जशी तुम्हाला आधी उदाहरणं दिली होती ना, तशी आता इथं पण उदाहरणं दिलेली आहेत, बघा बरं का, तुम्हाला समजतायत का. पश्यन्तु अत्र जलम कुत्र, पश्यन्तु जलम कुत्र, जलम कुत्र अस्ति? जलम पात्रे. बघा या पात्रमचा पात्रे वापर करून दाखवलाय बघा तुम्हाला. जलम कुत्र अस्ति? जलम पात्रे. आलं लक्षात? अजून उदाहरण काय दिलं बघा, दंताः कुत्र, दंताः कुत्र. दंत दंत नाम किं जानन्ति सर्वे छात्राः? जानन्ति वा? दंताः दात, बहुवचनी रूपेण. दंताः कुत्र, मग बघा बरं काय येईल याच्यातलं, कुठलं उत्तर येईल? दंताः मुखे. दंताः कुत्र सन्ति? दंताः मुखे. अजून बघा, चित्राणि कुत्र, चित्राणि कुत्र, कुठे बरं चित्र सांगा, कुठे चित्र असतील? फलम पुष्पम शाकम पुस्तकम. बघा चित्राणि कुत्र, पुस्तकामध्ये चित्र असतात की नाही? चित्राणि कुत्र, चित्राणि पुस्तके, बरोबर आहे. शर्करा कुत्र, शर्करा शब्द गेला आपल्याला, शर्करा म्हणजे साखर. साखर कुठं आहे? पानकम. पानक शब्द पण गेला आपल्याला. शर्करा पानके, शर्करा पानके. बालकाः कुत्र, कुठे बालकाः? एक शब्द राहिला आपला, उद्यानम. बालकाः कुत्र, बालकाः उद्याने. आलं लक्षात? समजा मी असं म्हटलं, बालकाः कुत्र क्रीडन्ति, बालकाः कुत्र खेलन्ति, उत्तर काय द्याल? बालकाः उद्याने क्रीडन्ति, बालकाः उद्याने खेलन्ति. आलं लक्षात? या पद्धतीने. त्यानंतर आता स्त्रीलिंगी रूपाचा वापर आहे बघा. मौक्तिकानि कुत्र, मौक्तिकानि कुत्र, मौक्तिकानि मालायाम, मौक्तिकानि मालायाम. आठवतं ना, माला शब्द स्त्रीलिंगी आहे. मालायाम मालयोः मालासु सप्तमी. मग मौक्तिक म्हणजे मोती. हे मोती कुठे आहेत? माळेत आहेत. माळेत कुठे? माळेत. मग सप्तमी झाली ती त या, येते लक्षात? मग मौक मोती कुठे आहेत? माळेत, मालायाम. लेखनी कुत्र? लेखनी पेटिकायाम. पेटिका पेटिकायाम, पेटिका पेटिकायाम. लेखणी कुठे दिसते बघा, पेटीमध्ये दिसते की नाही? पेटिकायाम. आलं लक्षात? तसं आता खाली उदाहरणं दिलेत बघा. शिक्षकः शब्दं वदति, छात्राः शब्दरूपं वदन्ति. कळलं ना तुम्हाला आता? अहं शब्दानि कथयामि, भवन्तः सर्वे शब्दरूपाणि वदन्तु. पश्यन्तु अत्र. शाटिका शाटिकायाम, शाटिका शाटिकायाम. हम्म मापिका मापिकायाम, मापिका मापिकायाम. नासिका नासिकायाम, नासिका नासिकायाम. नलिका नलिकायाम, नलिका नलिकायाम. आलं लक्षात? मग आता राहिलेले तुम्ही सांगणार आहेत बघा बरं, बघूया, करूयात सुरुवात. नलिका नलिकायाम, पाठशाला पाठशालायाम, पाठशाला पाठशालायाम, मार्गिका मार्गिकायाम, मार्गिका मार्गिकायाम, मंजुषा मंजुषायाम, शर्करा शर्करायाम, वाटिका वाटिकायाम, दोला दोलायाम. वाटिका म्हणजे उद्यान, उद्यानला उद्यानम नपुसकलिंगी शब्द आहे आणि वाटिका स्त्रीलिंगी शब्द आहे, पण दोन्हीचा अर्थ एकच आहे, बाग. दोला म्हणजे झोका. हम्म आता उदाहरणांचा वापर आपण बघूया. आता मी तुम्हाला आधी सांगितला होता की नाही तसा. बघा, जलम कुत्र, जलम कुत्र, जलम नलिकायाम. बघा नलिकाचा वापर करून दाखवलाय. पाणी कुठे आहे? नलिकेमध्ये, बरोबर आहे. कुठे आहे ठिकाण सांगताना सप्तमी. मराठीमध्ये जसं आपण त प्रत्यय लावतो तसं संस्कृतमध्ये सप्तमी लावतात. नलिकायाम. छात्रः कुत्र? पाठशालायाम. बघा तुम्ही, विद्यालय शब्द पुल्लिंगी आहे म्हणून विद्यालय रूप येतं, पाठशाला शब्द स्त्रीलिंगी आहे म्हणून पाठशालायाम असं रूप येतं. शब्दलिंग वेगळा आहे म्हणून त्याचा रूप वेगळं होतं. हम्म त्यानंतर शब्दाः कुत्र? शब्दाः मंजुषायाम. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्हाला याचा वापर करून दाखवला. कळालं प्रत्येकाला? आता स्त्रीलिंगी अजून एका पद्धतीने होतं, तुम्हाला माहिती आहे की नाही? नदी नद्याम यासारखं. बघा आता मी सांगते तुम्हाला, आधी आपण उदाहरण वाचूयात. नौका कुत्र वहती? नौका कुत्र वहती? नौका नद्याम वहती. अर्थ कळला का विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? नौका कुठे वाहतीये? कुठे? नदीत.
कुठे? नदीत. म्हणून नद्याम रूपाला पाहत्याचं नद्याम. नौका नद्याम वहती, नौका नद्याम वहती. जलम कुत्र अस्ति? जलम कुत्र अस्ति? एषा द्रोणी अस्ति. <clears throat> एषा का? द्रोणी. द्रोणी नाम बादली. हम्म. जलम कुत्र अस्ति? जलम द्रोण्याम अस्ति. जलम द्रोण्याम अस्ति. शब्द लक्षात येतोय का विद्यार्थी मित्रांनो? बघा पुन्हा तुम्हाला पुन्हा सांगते. माला शब्द होता त्याप्रमाणे आपण त्याचं मालायाम, पेटिकायाम, मापिकायाम, पाठशालायाम अशी रूपं पाहिली. आता इथं नदी शब्द आहे, बरोबर आहे. हा आ आहे, न माला आ, नदी ई, दीर्घ ई, बरोबर आहे. मग नदीचं काय होतं? नद्याम. काय होतं? नद्याम. फरक आहे दोन्ही स्त्रीलिंगी मधला. हम्म. मग बघा कर्तरीचं काय येईल? नद्याम. नदी नद्याम, नदी नद्याम, नदी नद्याम. कर्तरी कर्तर्याम, कर्तरी कर्तर्याम, कर्तर्याम. मार्जनी मार्जन्याम, मार्जनी मार्जन्याम. इथं द लय जोडला ना, जोडाक्षर तसं होतं तसं. मार्जन्याम मार्जन्याम. लेखनी लेखन्याम, लेखनी लेखन्याम. पुनःपूरणी पुनःपूरण्याम, पुनःपूरणी पुनःपूरण्याम. घटी घट्याम, घटी घट्याम. कुपी कुप्याम, कुपी कुप्याम. आलं लक्षात? आता याचा वापर बघा. मसी कुत्र. आता मसीचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? मसी म्हणजे शाई, इंक. मसी म्हणजे काय? शाई, इंक. मसी कुत्र, मग शाई कशात आहे बघा बरं? लेखणी. मग लेखणीचं उत्तर काय द्यायचं? मसी कुत्र, मसी लेखन्याम, मसी लेखन्याम. आलं लक्षात? समयः कुत्र, समय म्हणजे वेळ. वेळ कुठे असणार आहे? घटीमध्ये. मग कसं येईल? समयः घट्याम, समयः घट्याम. येते लक्षात? बघा नद्याम, द्रोण्याम, घट्याम, लेखन्याम. हम्म. त्यानंतर जलम कुत्र, कशात आहे पाणी? सांगा काय येईल उत्तर कुपीचं? कुप्याम, कुपी कुप्याम. या पद्धतीने. आलं लक्षात?
काय शिकलोत आपण? कुत्र अस्ति. कुत्र अस्ति म्हणजे कुठे आहे, कुठे आहे म्हणजे ठिकाण सांगितलं, स्थान सांगितलं. सप्तमीचा वापर जसं मराठीमध्ये म्हणतो की मी शाळेत आहे, मी घरी आहे, तसं संस्कृतमध्ये सुद्धा लिंगानुसार विद्यालयः विद्यालये, पाठशाला पाठशालायाम, येते लक्षात, गृहम गृहे, या पद्धतीने तुम्हाला नदी नद्याम अशी रूपं लक्षात ठेवायची आहेत. आणि याच्यासाठी आपल्याला देव शब्द, वन शब्द आणि माला शब्द लक्षात ठेवायचा. आता याचं वाक्य करायचं बघा, तुमच्या पुस्तकातला भाषाभ्यास आहे हा. अर्थपूर्णानि वाक्यानि रचयत. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायला सांगितले, तिथं टेबल दिलेला आहे बघा, आणि टेबलच्या सहाय्याने तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य करायचंय. हम्म मग आता बघा काय काय शब्द दिले तिथे आपण शब्द व प्रथमं वयं शब्दान पठामः. पर्वतः सॉरी पर्वत, दुग्ध, लेखनी, वाटिका, पुस्तक. अर्थ कळाले? वाटिकाच वेगळा शब्द आहे, त्याचा अर्थ सांगितलाय. उद्यान, बाग. मंदिरम, शर्करा, मसी, दोला, गीतम. ओके. अस्ति म्हणजे आहे आणि नास्ती म्हणजे नाही. हां, आलं लक्षात? आता आपल्याला वाक्य करायचं. मी आता तुम्हाला इथे तीन उदाहरणं म्हणून दिली आहेत करून, पण एवढी तीनच होणार आहेत का? नाही, तुम्हाला करायची आहेत राहिलेली वाक्य. आधी समजावून देते बघा. पर्वत, मंदिर, अस्ति. आता याच्यामध्ये तुम्हाला हा भाग जो दिलाय तो आहे तसाच ठेवायचा, त्याच्यामध्ये बदल करायचा नाही. हे जे कंसातले शब्द दिलेले आहेत त्याचेच योग्य रूप वापरायचे. मग ठिकाण सांगायचंय म्हणजे सप्तमी वापरायची. बघा, पर्वतावर मंदिर आहे. ठिकाण कोणतं आहे? पर्वत, पर्वतावर. मग पर्वत, पर्वते, पर्वते मंदिरम अस्ति. झालं का आपलं वाक्य अर्थपूर्ण? झालं. दुग्ध शर्करा अस्ति म्हणजे दुधात साखर आहे. ठिकाण कोणतं आहे? दूध, दुधात, बरोबर आहे. मग दुग्धे शर्करा अस्ति असं वाक्य झालं. आता इथं बघा, आता नास्तीचा पण वापर करायचा आहे ना आपल्याला. मग दुधात साखर नाही हे वाक्य चालेल का? हो चालेल ना. काही जण दुधात साखर घेत नाहीत, त्यामुळं, आणि दुधात साखर नसेल तर चिडतात पण, दोन्ही असतं. त्यामुळे दुग्धे शर्करा नास्ती हे उत्तर सुद्धा बरोबर आहे. पण मी इथं वेगळं करून दाखवलंय बघा. दुग्धे मसी नास्ती, दुधात शाई नाही. आता असं वाक्य म्हणजे कसं आहे, आता ठीक आहे नाही आहे, शाई कधी असते का दुधामध्ये? त्यामुळं असं वाक्य करू नका हे मला तुम्हाला सांगायचंय, कळालं का? पण दुग्धे शर्करा नास्ती हे वाक्य मात्र निश्चितपणे करा, कारण हे अर्थपूर्ण वाक्य आहेच आहे. आलं लक्षात? त्यानंतर अजून काय उदाहरण दिलंय बघा.
लेखन्याम मसी अस्ति. लेखनी, मसी आणि अस्ति या शब्दांचा वापर केला पहा. लेखनी लेखन्याम, नदी नद्याम, लेखन्याम मसी अस्ति हे वाक्य झालं. कळालं? मग आता काय काय करणार? नसती नास्तीचं कोण कोणतं वाक्य करणार तुम्ही ठरवा आणि करा. अगदी असं सुद्धा उदाहरण केलं तरी चालेल, नाही चालणार असं काही नाही, पण अर्थ कळू द्यात, ते जास्त महत्त्वाचं आहे. कळालं? मग किती वाक्यांची मर्यादा घ्यायची आपण याला? आता बघा तीन आणि दोन पाच. मग आता हे दोन मी तुम्हाला तीन करून दिलेत, मग तुम्ही पाच अस्तीची करा आणि पाच नास्तीची करा, अशी दहा वाक्य तुम्ही करा. कळालं? पुढे अजून एक अभ्यास आहे बघा. जलम कुत्र अस्ति इति लिखत. जलम कुत्र अस्ति अर्थ कळाला? जलम कुत्र अस्ति इति लिखत. आता बघा हे वेगवेगळे रेखाचित्र तुम्हाला दिलेले आहेत, येते लक्षात? वेब डायग्रॅम्स, हम्म आणि त्याच्या साहाय्याने वाक्यरचना करायची. आता आपण आधी वाचूयात. हम्म प्रथमं पठामः, वयं पठामः. जलम कलशः नदी समुद्रः गंगा सरोवरम कुपी. पाणी कुठे कुठे असतात असे तीन आणि तीन सहा शब्द दिलेले आहेत, बरोबर आहे. मग आता कुठे कुठे पाणी आहे बघा. पहिल्यांदा आपण कुपीपासून सुरुवात करूयात. जलम कुपी असती. आता असं वाक्य जर तुम्ही लिहाल, कसं? जलम कुपी असती, तर चालेल का विद्यार्थी मित्रांनो? नाही चालणार ना आपल्याला. का नाही चालणार? कारण ते वाक्य अर्धवट झालंय, म्हणजे कुपी शब्द तुम्ही आहे तसाच वापरलाय. आपल्याला पाणी कुपी आहे असं म्हणणार आहे का पाणी कुपीमध्ये आहे असं म्हणायचं आपल्याला? बाटलीत आहे असं म्हणायचंय, हो की नाही? का पाणी बाटली आहे? नाही, हो ना. म्हणून कुपीत म्हणताना आपल्याला नदी नद्याम कुपी कुप्याम जलम कुप्याम अस्ति असं वाक्य करायचं. कळतंय? मग कलशचं काय येईल सांगा? कलशः देवः देवे, कलशः कलशे, जलम कलशे अस्ति. आलं लक्षात? दुसरं नदीचं नद्याम कुपी कुप्याम नदी नद्याम जलम नद्याम अस्ति. समुद्रः देवः देवः देवे, समुद्रः समुद्रे, जलम समुद्रे अस्ति. गंगाचं तुम्हाला दिलंय. आता सरोवरम कोणानुसार चालेल सांगा? सरोवरम वनम वने, सरोवरम सरोवरे, जलम सरोवरे अस्ति. आलं लक्षात? किती वाक्य होतील? सहा वाक्य होतील. त्यातले तुम्हाला दोन केले करून दिलेत, चार तुम्ही करून ते पूर्ण करा. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? कळालं तुम्हाला प्रत्येकाला? बर, मग आता बघा तुम्हाला लक्षात आलं का? आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लिहायचं सांगितलंच नाही, मग तुम्ही लिहिलं की नाही लिहिलं सांगा बरं मला. ज्यांनी लिहिलं असेल शाब्बास, त्यांच्यासाठीच ही शाब्बासकी आहे. आणि ज्यांनी लिहिलं नाही, मॅडमनी सांगितलं नाही तर आम्ही लिहिलंच नाही असं जे म्हटले आणि ज्यांनी लिहिलं नाही, not good, चांगलं नाही बरं. हे आपल्याला लिहायचं आहे, हो की नाही? त्यामुळे आता पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं व्हिडिओ पुढे पुढे सरकला तसं सगळं लिहा. कसं लिहायचं याच्याच आधारे आता तुम्हाला मी सांगते बघा. आपण इथून सुरुवात केली होती, बरोबर आहे? बघा आता हे तर पुस्तकातलेच आहेत, चित्र काढणार का? नाही. वाक्य लिहायची, ही दोन्ही वाक्य लिहायची, ही अशी हे वाक्य लिहायचं, त्याच्या पुढे हे वाक्य लिहा, नंबर दोन टाकून हे वाक्य लिहा, त्याच्या पुढे हे वाक्य लिहा. हम्म त्याच्यानंतर हे वाक्य लिहिताना असे उभे लिहा, पात्रम, त्याच्या पुढे पात्रे, द्वारम, त्याच्या पुढे द्वारे, या पद्धतीने अशी उभी मांडणी करा. कळालं? त्यानंतर हे पुस्तकात नाहीये, हे तुम्हाला मी दिलंय, व्हिडिओ पॉज करा आणि हे लिहून काढा. मी इथं एक उदाहरण करून दाखवलंय, बाकी प्रश्न आहेत पण त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी सांगितलेत. प्रश्न लिहायचे आणि खाली प्रश्नांची उत्तरं लिहायचे. आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे असंच करायचं, कळालं? त्यानंतर स्त्रीलिंगाचं पण तसंच, त्याच पद्धतीने लेखन करायचं. हे पुस्तकातलं दिसतंय तुम्हाला, लाल लेटर्स आहेत ते मी तुम्हाला अभ्यास दिलाय तो. त्यानंतर हे तसंच लिहायचं आणि इथून भाषाभ्यास आहे, हा काय करायचा सांगितलं. इथे तुम्हाला दहा वाक्य करायचे आहेत, अस्तीचे पाच आणि नास्तीचे पाच, आणि इथे तुमचे चार वाक्य होतील अजून. आलं लक्षात? हा सगळा अभ्यास पूर्ण करा आणि सारखं वाचन करा, म्हणजे आपण काय लिहिलंय, काय आपल्याला समजलंय हे कळतं आणि विच अडलेल्या शंका जरूर विचारा. कळालं? चला तर मग थांबूया तिथे. अत्र एव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.